चला आज मी तुम्हाला संध्याकाळच्या नाश्त्यासाठी एक इथं मस्त रेसिपी दाखवणार आहे. आलू आणि पोह्याची टिक्की आहे, खायला खूप टेस्टी लागते आणि कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये बनते. तर चला छान अशी रेसिपी बघूयात. टिक्की बनवण्यासाठी मी इथं दोन बटाटे घेतलेले आहेत, ते उकडून घेणार आहे आणि पोहे इथं घेतलेले आहेत छोटी वाटी. या पोह्यांना आपण स्वच्छ धुवून भिजत ठेवणार आहोत. एक पा जोपर्यंत आपण बाकीचं साहित्य तयार करतो तोपर्यंत पोहे चांगले भिजून तयार होतील. आता पहिल्यांदा मी इथे कुकरला बटाटे लावून घेणार आहे. मोठे बटाटे असतील तर त्याला मधून कट करायचं आणि मग ते शिजायला टाकायचे, म्हणजे लवकर शिजतात. आणि जर छोटे छोटे असतील तर तसेच आपण अखंड टाकले तरी चालतात. याच्यामध्ये पुरेसं पाणी टाकून आपण बंद करून याला दोन ते तीन शिट्ट्या घेऊया, म्हणजे छान असे बटाटे शिजून तयार होतील. पुढच्या साहित्यासाठी मी इथं दोन मिरच्या आणि एक कांदा घेतलेला आहे. मिरची ही तिखट आहे, तुमच्याकडे जर गोड मिरची असेल तर तुम्ही ती पण वापरू शकता, कारण ती तिखट कमी असते जरा. कांदा पण आपण इथं बारीक चिरून वापरूया. कांदा बारीक खूप चिरावा लागतो, कारण जर मोठा झाला तर तो टिक्कीमधून बाहेर येतो, त्यामुळे चांगला बारीक चिरून घ्यायचा. कांदा चिरून झालेला आहे. इकडे मी आता सगळं सारण मिक्स करत आहे. पहिल्यांदा पोहे घेतले आणि मी बटाटा उकडलेला आहे तो त्याला किसून घेतलेला आहे, म्हणजे तो पूर्णपणे मॅश झालेला आहे. मिरच्या आणि कांदा त्याच्यामध्ये मिक्स केला आहे. आता मी थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली होती, तीही बारीक चिरून याच्यात टाकले. एक चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा इथं जिरा पावडर घातलेली आहे, अर्धापेक्षा थोडंसं कमी लाल मिरची पावडर टाकली, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे. हे सगळं सारण आपण आता इथं व्यवस्थित मिक्स करणार आहोत. याच्यामध्ये थोडीशी पालक टाकली तरी चालते, कारण ज्या भाज्या आपण खात नाही ना त्या भाज्या इथं अशा प्रकारे आपण वापरायच्या, म्हणजे मुलं पण खातात. आता सारणाला थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी मी इथं तांदळाचं पीठ वापरते. दोन चमचे मी इथं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही थोडंसं ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालेल, त्याने खुसखुशीतपणा येईल चांगला. आणि जर तुम्हाला ज्वारीचं पीठ वापरायचंच नसेल तर तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर असेल तर ते अतिउत्तम, त्यानेही छान बाइंडिंग येईल. साईडला आपण इथे दोन चमचे मैदा आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेणार आहे. एक छान असा घोळ बनवायचा आहे याचा. थोडंसं पाणी घालायचं, थोडं थोडंसं पाणी टाकून याला चमच्याने सतत हलवत राहायचं, म्हणजे छान असा घोळ तयार होतो. हे पहा, अगदी पातळ कन्सिस्टन्सी आहे त्याची. हे मी मकेचा चिवडा घेतलेला आहे कच्चा, त्याला आपण हाताच्या मदतीने बारीक करून वापरणार आहोत. पण हा मला हाताने बारीक झालाच नाही म्हणून मी याला मिक्सरमधून काढले, कारण त्याला फार कडकपणा आहे आणि ते हाताच्या बोटांमध्ये घुसायला लागलं. आता हाताला थोडंसं तेल लावून आपण याची छोटी छोटी टिक्की बनवूया.
तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये किंवा पाहिजे तेवढी मोठी छोटी अशी बनवू शकता, पण जेवढ्या छोट्या बनवाल तेवढ्या फ्राय पण छान होतात आणि जास्त वेळ पण लागत नाही फ्राय व्हायला. टिक्की बनवली की पहिली ती स्लेरीमध्ये बुडवायची त्या आणि नंतर त्याला तो मकेचा चिवडा वरून लावायचा. मकेच्या चिवड्यामुळे काय होतं, एकदम कुरकुरीत अगदी फ्राय होतात, मस्त खुसखुशीत लागतात आणि चव पण लागते त्याची छान. अशा प्रकारे आपण सगळी टिक्की इथे अशी बनवून तयार करूया. तर इथे टिक्की तयार झालेली आहे सगळी बनवून. आपण आता फ्राय करायला घेऊ. तर पॅनमध्ये मी तेल ओतलेलं होतं ऑलरेडीच आणि मंद गॅस ठेवलेला आहे. तेल गरम झालेलं आहे, एक एक त्याच्यामध्ये टाकूयात. मंद गॅसवरती याला आपण फ्राय करायचे, फुल गॅस नाही ठेवायचा. फुल गॅस केला तर आतून कच्चा आणि वरून फ्राय होईल ते आणि खायलाही परत चांगलं लागणार नाही. एक बाजू छान अशी कुरकुरीत झालेली आहे. आता आपण पलटून दुसरी बाजू पण मस्त कुरकुरीत फ्राय करून घेऊया. गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे. इथे आपल्याला पेशन्स पाहिजेत, कारण फार वेळ लागतो टिक्की तयार व्हायला, फ्राय व्हायला, कारण आतून ते कच्चं राहतं नाही तर, म्हणून याला बराच वेळ द्यावा लागतो. तर मस्त कुरकुरीत बनून तयार झालेले आहेत. आपण बाजूला काढून घेऊया. अशाच प्रकारे मी बाकीच्या पण सगळ्या फ्राय करून घेणार आहे. तर आलू टिक्की बनून तयार आहे. खूप छान आणि टेस्टी आणि खुसखुशीत झालेली आहे. साहित्य पण अगदी आपण प्रमाणामध्ये वापरलेलं आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की सांगा. नंतर अशाच एका व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.